पिंकी नाव आहे तिचा, Pinki. Pinki Pinki what colour. अरे अरे, काहीतरी बी जावा, कोणतरी जाऊ. मी ते पिंकी झाली त्याच्यावर. पिंकी.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आपल्या घराच्या समोर म्हणजे जयंतच्या घराच्या समोर एक डॉग आहे मित्रांनो, डॉग. तर त्या डॉगला आपण देत आहोत पोळी. तर थांबा, त्या डॉगचं नाव आहे, थांबा मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ते तुम्हाला दिसत आहे, तिचं नाव पिंकी आहे. पिंकी इकडे ये, घे. जण बोलाव का तिला, बोलाव का?
ते ये नाही, तुला यावं लागेल.
मित्रांनो, तर घेऊन नाही राहिलेली आहे पोळी, आपल्याला त्या जयंतच्या घरी जावं लागेल. तर बने राहा त्या व्हिडिओमध्ये. ते बघा, तिचं नाव पिंकी आहे. पिंकी, ए पिंकी, इकडे इकडे घे. मित्रांनो, तिच्या जवळ नेऊन द्यावं लागते तेव्हाच ते खातो. घे. खाऊन राहिली, खाऊन राहिलेली आहे. त्या जयंतच्या जेती बसतो. जयंत, तुमच्याची पोचली आहे ना ती?
हो.
हो, खाऊन राहिली पोळी. तर मग आपल्या घरच्या देत जा ना तिला, आमच्या घरच्या द्यावं लागते. तेवढ्या दुरून आलो मी तिच्यासाठी.
तुला द्यायचा होता म्हणून तू आलास.
काय खोटा बोलतोस?
मग?
तिला भूक लागली होती.
भूक लागली, कोटी भूक लागली होती, ते पाय पुरी पोळी फेकलं.
काय सांगता, पुरा पोळी पोळी खाल्लं मित्रांनो. बघा, पिंकी नाव आहे तिचा, Pinki. Pinki Pinki what colour आलेला आहे. चाकू आणतो, चांगला बोला. का म्हणला?
बिचारीले एकच पोळी चारलास, एका पोळीन पोट भरते का?
मग का?
मग का म्हणतोस? त्याची कोटची एनर्जी आली पाहिजे, दुसऱ्याकडे गेले आता.
थोडीशी एनर्जी तर आली असेल ना. ते ते बराली. अरे काहीतरी मी जावा, कोणतरी धाव. मी ते पिंकी धावली त्याच्यावर. पिंकी वर डेंजर आहे मित्रांनो, पोळी खाऊन बहुत ताकद आली आहे तिच्यामध्ये. ओय, त्या लहानच्या लहानच्या पिल्ल्यावर तू धमकी करतास?
काय धमकी करत आहे राव?
<laughs> नाही नाही, मी पोळी दिला तिला, काही नाही करत. घरी आज बनत आहे पाहुणचार.
मला कधी देशील?
चल ना तर आमच्या घरी आता चल. त्याला देतो आम्ही पाहुणचार. हे पिंकी आहे आपली पिंकी. कुठे गेली, दिसून राहिलीस का तू? बाय कर आम्हाला. जॉईंटला नेता आहो आपल्या घरी.
ही टी शर्ट टाईट होऊन राहिली.
आमच्या घरी बहुत काही म्हणत आहे.
टी शर्ट बसू दे रे गडी.
काहीतरी आणतो मी, ठीक आहे. फराडे पापडे 10 रुपये, 10 रुपये का पाकिट.
काहीच नको आणू. काहीच नको आणू.
थांब ना. आमच्या इथं काहीतरी बनवून राहिलेली आहे. महाराष्ट्रीयन डिश म्हणतात त्याला. काय म्हणतात?
पुरणपोळी.
नाही, तुम्ही सांगा, काय म्हणतात त्याला?
पुरणपोळी.
हा, पुरणपोळी. काय म्हणतात मम्मी?
पुरणपोळी.
हा, त्याला म्हणतात पुरणपोळी. ते महाराष्ट्रीयन डिश वे मित्रांनो. ते आपण जयंतला देत आहोत. पर आपली शिजाची आहे, शिजली का?
नाही.
शिजले शिजले मित्रांनो, थांबा. तर ते आपण देत आहोत जयंतला. जयंत बहुत उपाशी आहे मित्रांनो, 4 दिवस झाले त्याने काय जेवण नाही केला. 4 दिवस झाले ना.
खाऊन बघ, खाऊन बघ,
खातो खातो.
खाऊन बघ, खाऊन बघ ना,
खातो तरी.
खाऊन बघ ना, तुझा व्हिडिओ काढतो ना.
मीठ कमी आहे.
काही ना तरी का आम्ही जाणून मीठ कमी टाकला होता. म्हणजे एकदा खाल्ल्यावर दुसऱ्यांदा मागायचा नाही, समजला? तर जयंत आपल्या घरी गेलेला आहे मित्रांनो, बघा म्हणून. हा ठीक आहे, लाईक करा पण लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.
हा लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. असा जयंत म्हणत आहो म्हणून तुम्हाला ऐकावं लागेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.